नऊ दिवस नवरात्री आणि देवीची नऊ दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, नऊ दिवस नऊ रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम, फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
नवरात्रीच्या स- प्रथमतः सर्व नारायणगावकरांना माझ्या मनापासून शुभेच्छा. मला एक संधी आली आणि मी ती धाडसाने स्वीकारली असं म्हटलं तरी चालेल. न जर आपल्याला बदल करता करण्याची संधी मिळत असेल तर निश्चितच ती स्वीकारावी स्वीकारावी आणि मी ती स्वीकारली. आपले जे प्रिव्हियसचे म्हणजे अगोदरचे जे सरपंच आहेत, माझे मार्गदर्शक बाबूभाऊ पाटे, त्यांनी ऑलरेडी एक विकासाचा पाया किंवा नारायणगावमध्ये असं वातावरण किंवा नारायणगाव इतकं सुंदर बनवून ठेवलं होतं, त्यामुळे मला त्यांची योग्य ती साथ मिळाली आणि त्यामुळे मी लोकांचा विश्वास माझ्यावर आपोआप आपोआपच वाढत गेला. तुमच्या क्षमतांवरती तुमचं अस्तित्व डिपेंड असतं असं मला वाटतं आणि मी तेच स्वतःतलं ओळखण्याचा प्रयत्न करते, नेहमी स्वतःला आत्मविश्वास देत राहते. त्यामुळे मी नेहमी आणि आपल्यात जर आत्मविश्वास असेल तर आपण नक्कीच स्वतःला सिद्ध करू शकतो. राजकीय क्षेत्रात येण्यासाठी आपल्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ आणि त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे तुम्ही महिला पत्रकार म्हणून आणि मी आज डॉक्टर महिला सरपंच म्हणून बोलत आहे, त्या म्हणजे शि शिक्षणाच्या जनक म्हणजे सावित्रीमाई फुले यांच्यामुळे मला खरं तर एक प्रेरणा मिळते. आणि त्या काळामध्ये त्यांनी एवढं समाजाचा विरोध पत्करला किंवा स्त्री म्हणून स्वतःला सिद्ध केलं, तर मग आजची महिला का सिद्ध करू का आजच्या महिलेने का सिद्ध करू नये असं मला वाटतं आणि म्हणून मी हे आव्हान स्वीकारलं आणि राजकारणात येण्याचा राजकारणात येण्याचा जो निर्णय आहे तो घेतला.
नमस्कार, मी भारती हंडे, स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. नवरात्र नवरात्र म्हणजे नऊ दिवसांचा उत्सव, नऊ रूपांची उपासना, त्याचबरोबर स्त्री शक्तीचा सन्मान. अशाच काही स्त्रिया आपल्या सोबत असतात ज्या की त्यांच्या स्वकर्तृत्वावर स्वतःच असं वेगळं विश्व निर्माण करू पाहतायत. अशा स्त्रियांना आपण भेटतोय, त्यांच्याविषयी जाणून घेतोय. आज आपल्या सोबत आहेत नारायणगाव नगरीच्या सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हळ. ताई नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीनिमित्त महिलांना नक्की काय शुभेच्छा आणि संदेश देणार?
नवरात्रीच्या स- प्रथमतः सर्व नारायणगावकरांना माझ्या मनापासून शुभेच्छा आणि सर्व ज्या महिला आहेत त्यांच्या स्त्रीत्वाचा, त्यांच्या अस्तित्वाचा जागर या दिवसांमध्ये होतो आणि त्यांना नमन करण्याची, वंदन करण्याची आपली परंपरा आहे. त्यामुळे सर्वच महिलांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते आणि तुम्ही स्वतःतले जी स्ट्रेंथ आहे ती ओळखा आणि स्वतःची, सगळ्या कुटुंबाची काळजी घेत असताना स्वतःची सुद्धा आरोग्याची, मानसिक आरोग्याची काळजी घ्या, हाच संदेश देते.
सरपंच होण्याचा निर्णय कसा काय घेतला?
सरपंच होण्याचा निर्णय म्हणजे मला एक संधी आली आणि मी ती धाडसाने स्वीकारली असं म्हटलं तरी चालेल. आणि मला आपण असं म्हणतो, आपण जेव्हा टी व्ही समोर बसतो किंवा आपण पेपर वाचतो तेव्हा आपण बघतो की असं असं अमुक अमुक नेत्याने असं असं वागायला पाहिजे होतं किंवा आपण क्रिटिसाइज करत असतो. पण आपण एकदा आपल्याला सिस्टीममध्ये घुसून किंवा थांबून जर आपल्याला बदल करता करण्याची संधी मिळत असेल तर निश्चितच ती स्वीकारावी स्वीकारावी आणि मी ती स्वीकारली.
गावकऱ्यांचा विश्वास मिळवण्यासाठी ताई तुम्ही नक्की कोणकोणते प्रयत्न केले?
एक तर माझ्या कुटुंबाला जो सामाजिक वारसा लाभलेला आहे, म्हणजे माझे सासरे स्वर्गीय विजय सखाराम वाव्हळ यांचं जे समाजामध्ये योगदान आहे ते मला यामध्ये खूपच जास्त महत्त्वपूर्ण ठरलं. म्हणजे माझे सासरे आणि माझ्या सासऱ्यांचे वडील म्हणजे आमचे आप्पा जे होते ते मुक्ताई देवस्थान जे ट्रस्ट आहे त्याच्या हिशोबाचा सर्व कारभार बघायचे आणि त्यानंतर माझे सासऱ्यांकडे तो कारभार आला आणि आता माझा माझे दीर जे आहेत अक्षय विजय वाव्हळ तो ते सगळे हा कारभार बघतात. त्यामुळे गावकऱ्यांचा ऑलरेडी आमच्या कुटुंबावर चांगला विश्वास होता. त्याचप्रमाणे माहेरी सुद्धा माझे जे वडील आहेत किंवा माझे चुलत बंधू आहेत ते नगरसेवक म्हणा किंवा समाजसेवेमध्ये सक्रिय आहे आणि मी समाजसेवेत येण्यासाठी किंवा राजकारणात येण्यासाठी लोकांसमोर सर्व जे सत्य जे आहे ते मांडलं. म्हणजे माझे विजन्स काय आहेत, मी पुढे जाऊन काय करू शकते, जे स जे ओरिजिनॅलिटी आहे किंवा जे आपलं ऑर्गॅनिक म्हणतो ते सगळं मी समाजासमोर मांडलं आणि त्यामुळे लोकांचा विश्वास संपादन करण्यास मला यश मिळालं. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे आपले जे प्रिव्हियसचे म्हणजे अगोदरचे जे सरपंच आहेत माझे मार्गदर्शक बाबूभाऊ पाटे, त्यांनी ऑलरेडी एक विकासाचा पाया किंवा नारायणगावमध्ये असं वातावरण किंवा नारायणगाव इतकं सुंदर बनवून ठेवलं होतं, त्यामुळे मला त्यांची योग्य ती साथ मिळाली आणि त्यामुळे मी लोकांचा विश्वास माझ्यावर आपोआप आपोआपच वाढत गेला.
म्हणजे बाबूभाऊ पाटे यांचा हात तुमच्या पाठीशी आहे म्हणून लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला असं म्हणायला हरकतच नाही.
हो हो नक्कीच. हो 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 नक्कीच.
खरं तर आपल्याकडं स्त्रीला खूप महत्व आहे, परंतु पुरुष प्रधान संस्कृती देखील तितकीच आहे.
हो हो.
पुरुष प्रधान संस्कृतीत राजकारणात उतरल्यानंतर तुम्ही स्वतःला कसं काय सिद्ध केलं?
पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवला किंवा आपण लिंगभेदाच्या मर्यादा ओळखून, आणि असं एक पद असतं किंवा स्त्रिया अनेक ठिकाणी कामं करतात, तर अशी काही कामं असतात किंवा पदं असतात जिथं जिथे जेंडर मॅटर करत नाही. तुम्ही तुमच्यातलं कॅलिबर काय काय आहे, तुमच्यातल्या कॅपॅसिटी काय आहे, तुम्हाला तुमच्या क्षमतांवरती तुमचं अस्तित्व डिपेंड असतं असं मला वाटतं. आणि मी तेच स्वतःतलं ओळखण्याचा प्रयत्न करते, नेहमी स्वतःला आत्मविश्वास देत राहते. त्यामुळे मी नेहमी, आणि आपल्यात जर आत्मविश्वास असेल तर आपण नक्कीच स्वतःला सिद्ध करू शकतो.
तुम्ही सरपंच झाल्यापासून गावच्या विकासासाठी नेमक्या कोणकोणत्या योजना राबवल्या?
गावामध्ये रस्ते, पाणी, वीज, त्याचप्रमाणे घन कचरा व्यवस्थापन असो किंवा सांडपाणी व्यवस्थापन असो, याच्याही पलीकडे ग्रामपंचायत नारायणगाव प्रत्येक जे नारायणगावमध्ये उपक्रम होतात त्यामध्ये सक्रिय सहभाग असतो. मग ई एम द्रावणाचा प्रकल्प असेल किंवा वृक्षारोपण असेल, तर आपण न्यूज तुम्ही पाहिली असेल की नारायणगावने एक डोंगर जो आहे तो दत्तक घेतलेला आहे आपला गणपीर बाबाचा. तर त्या डोंगरावरती बहुतेक आपण मागच्या वर्षी सुद्धा झाडं लावली आणि यावर्षी सुद्धा. इनफॅक्ट मी तर म्हणेन पाच वर्षांपासून बाबू भाऊ त्या डोंगराचं संगोपन करतात किंवा ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी त्या झाडांचं संगोपन, वृक्षारोपण हे चालूच आहे. त्यामुळे हा सुद्धा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे असं मला वाटतं. कारण आपण पाहतोय की पूर येतोय किंवा निसर्ग कोपलाय असं म्हटलं तरी चालेल, कारण की ग्लोबल वॉर्मिंग इतकं वाढलेलं आहे आपल्या आसपासच्या परिसरामध्ये. उन्हाळा कधी येतो, पावसाळा कधी येतो, कधी ऊन पडतंय, कधी पाऊस पडतो, हे काय निश्चित नाहीये वातावरणाचं. त्यामुळे आपल्या पुरतं आपण काय बदल घडवू शकतो अशा पद्धतीने नारायणगाव ग्रामपंचायत नेहमी सक्रिय असते.
ताई, जसं की तुम्ही आता सांगितलं, तुमचा झाडं लावण्याचा उपक्रम जो तुम्ही ग्रामपंचायतद्वारे राबवताय, प्रतिवर्षी गणपीर बाबाच्या डोंगरावर किती मानस आहे तुमचा झाडं लावण्याचा?
शक्य झालं तर आपण जेवढे पाहिजे तेवढे लावूया, परंतु आम्ही चार ते पाच हजार अशा हिशोबाने, म्हणजे गावात सुद्धा जे आपले ओढे नाले जे आहेत तिथं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची मदत घेऊन, गावकऱ्यांची मदत घेऊन तिथे तिथे देखील आपण वृक्षारोपण करत असतो.
सरपंच म्हणून निवडून आल्यानंतर असा कोणता प्रकल्प किंवा कोणतं काम आहे ज्याचा तुम्हाला अभिमान वाटतो?
अभिमान मला या गोष्टीचा वाटतो की अंगणवाड्या किंवा शाळा, आपल्या जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत नारायणगावमध्ये जवळपास सोळा अंगणवाड्या आणि दहा जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, तर यांच्याकडे माझं जरा जास्तच लक्ष असतं. कारण मला असं वाटतं की शिक्षण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि जे गरीब गरीब असतात किंवा गरजू असतात हे अंगणवाड्या आणि जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिकून मोठे होणारे आणि तेच अधिकारी होतात, कलेक्टर होतात, आपण पाहतो. तर माझं जास्त यांच्याकडे लक्ष असतं. आपल्या नारायणगावच्या जवळपासच्या सगळ्या शाळा आपण ई लर्निंग बोर्ड म्हणजे डिजिटल केलेल्या आहेत. तसेच आपले जे अंगणवाड्या आहेत ते सर्व सोलार पॅनलवरती चालतात आणि अधूनमधून नारायणगावच्या सगळ्याच या ज्या मूलभूत सुविधा त्यांना देण्याचा प्रयत्न मी नेहमी करत असते आणि यासाठी आग्रही सुद्धा असते.
एक सरपंच म्हणून गावातील महिलांसाठी कोणता असा उपक्रम राबवलेला आहे का, किंवा यापुढे काय उपक्रम राबवणार?
हो. गावातील महिलांसाठी म्हणजे जे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आधीचे सरपंच होते आणि आत्ताचे उपसरपंच बाबू भाऊ माझे मार्गदर्शक, त्यांचे त्यांचं जे प्रतिष्ठान आहे राज्य प्रतिष्ठान, त्यांच्या मार्फत आणि ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जवळपास तीन वर्षापासून ग्रामपंचायत आपल्या मुक्ताई हॉलमध्ये एक मोफत सर्वरोग निदान शिबिर पार पडतं. तर त्या शिबिराच्या अंतर्गत आपण मोफत स्तनरोग स्तनरोग असतात किंवा स्तन कॅन्सर असतात आणि गर्भाशय मुख कॅन्सरची जी तपासणी आहेत आणि पुढील उपचार सुद्धा त्या शिबिराच्या माध्यमातून आपण करतो. अशा प्रकारे महिलांच्या दृष्टिकोनातून हा सुद्धा एक उपक्रम होतो. आणि दुसरा म्हणजे आपण दरवर्षी महिलांच्या मनोरंजनासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुद्धा घेतो. अजूनही मला कोणी कल्पना सुचवत असेल तर त्या सुद्धा मी घेण्यासाठी इच्छुक असते नेहमीच.
ताई, राजकीय क्षेत्रात येण्यासाठी तुम्हाला नक्की प्रेरणा कुठून मिळाली?
राजकीय क्षेत्रात येण्यासाठी आपल्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ आणि त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे तुम्ही महिला पत्रकार म्हणून आणि मी आज डॉक्टर महिला सरपंच म्हणून बोलत आहे त्या म्हणजे शि शिक्षणाच्या जनक म्हणजे सावित्रीमाई फुले यांच्यामुळे मला खरं तर एक प्रेरणा मिळते. आणि त्या काळामध्ये त्यांनी एवढं समाजाचा विरोध पत्करला किंवा स्त्री म्हणून स्वतःला सिद्ध केलं, तर मग आजची महिला का सिद्ध करू का आजच्या महिलेने का सिद्ध करू नये असं मला वाटतं. आणि म्हणून मी हे आव्हान स्वीकारलं आणि राजकारणात येण्याचा राजकारणात येण्याचा जो निर्णय आहे तो घेतला.
परंतु मला सांगा, आपल्या आजच्या महिलेला जर राजकारणात असो किंवा कुठल्याही क्षेत्रात असो, आल्यानंतर तिला टीका टिप्पणी होते किंवा बोल लावले जातात, याबद्दल काय सांगाल?
हम्म.
तुम्हाला असे काही वेगळे अनुभव आलेत का?
नाही, असे आज मला आतापर्यंत तरी असे अनुभव आले नाही, कारण नारायणगावच्या लोकांनी मला खूप प्रेमाने आपुलकीने स्वीकारलं. कारण असं होतं की महिला सरपंच, लोकनियुक्त सरपंच मी परत प्रथमच या गावामध्ये निवडून आले आणि लोकांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी नेहमीच सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आले. त्यामुळे मला असे अनुभव आले नाही, परंतु आले तरी पण मग ते आपण कितपत डोक्यात ठेवावे यावरही अवलंबून असते. कारण जिथे तुम्हाला लोक लाईक करणार त्या ठिकाणी डिसलाईक सुद्धा करू शकतात. त्यामुळे हे जे आपल्याला येणार होतं समोर त्याचा त्याच्यासाठी मेंटली प्रिपेअर होऊनच मी या क्षेत्रात पदार्पण केलं.
ताई, गावातील मुलींना शिक्षण, करिअर, त्याचबरोबर राजकारणात उतरण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आपण पाहतो की प्रत्यक्ष राजकारणात न उतरता राजमाता जिजाऊंनी पूर्ण राजकारण किंवा जे त्यांचं जे स्वराज्य आहे ते घडवलं. आणि आत्ताच्या स्वातंत्र्योत्तर काळामध्ये बघितलं किंवा स्वातंत्र्य पूर्व जरी उदाहरण द्यायचं झालं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील किंवा अ, करवीर निवासिनी ताराऊ असतील, यांनी सुद्धा आपल्या अ, कर्तृत्वाने भरपूर असे समाजामध्ये बदल घडवण्याचे प्रयत्न केले. आणि आत्ताचं जर बघितलं तर स्वातंत्र्य अ, उत्तर काळा काळामध्ये इंदिरा गांधी असतील, सोनिया गांधी असतील, त्याचप्रमाणे मायावती असतील, लीलावती असतील, अ, सुप्रियाताई सुळे असतील, यांच्या यांची जी यांच्यामुळे जी अ, राजकारणात येण्याची राजकारणात येण्याची किंवा यांनी हे जे एक्झाम्पल सेट केलेलं आहे, म्हणजे लढाऊ वृत्ती कशी कशी असली पाहिजे किंवा स्त्रीने आपला मुद्दा ठामपणे कसा मांडावा, याच्यासाठी या नेहमीच म्हणजे प्रत्येक स्त्रीसाठी प्रेरणा आहेत असं मला वाटतं. आणि अजून एक अ, म्हणजे महिला सरपंच आहेत, त्यांनी दारूबंदीचा एक ग्रामसभेचा ठराव पास करून गा- दारूबंदी हा मोठा भयंकर विषय सुद्धा मार्गी लावलेला आहे. त्यामुळे अ, नक्कीच प्रत्येक स्त्रीने या स्त्रियांकडून किंवा या स्त्री शक्तीकडून आदर्श घ्यावा असं मला वाटतं.
अ, ताई, तुम्ही गावकारभार तर सांभाळतच आहात, त्याचबरोबर तुमचं पॅशन देखील डॉक्टर आहे आणि घर देखील तुम्ही सांभाळताय, हे नक्की ताळमेळ कसा बसवता?
माझ्यासमोर प्रथमतः हेच आव्हान असतं नेहमीच, कारण खूप दमछाक होते की अ, राजकारणात आलोय म्हणजे आपल्याला फक्त आलोय हे असं काही एकदम साधी गोष्ट नाहीये. तुम्हाला प्रत्येक समारंभामध्ये किंवा लोकांच्या सुखदुःखामध्ये, लग्न कार्य किंवा काहीही असो, तुम्हाला कार्यक्रम अरेंज करावे लागतात, त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दाखवावी लागते आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांशी कनेक्ट होता आणि यालाच म्हणजे समाजामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह होता. आणि माझं जे पॅशन म्हणाल तर डॉक्टरकी हा जो माझा व्यवसाय आहे याच्यासाठी मला आ, वेळ कमीच मिळतो आणि कुटुंबासाठी सुद्धा कमी वेळ मिळतो. कारण अ, स्त्री एका स्त्रीला फक्त अ, हेच म्हणजे बाहेर पडून अ, काम करणं नसतं, तिला त्याच्या आधी जो तिचा सात ते अ, अकराचा किंवा सहा ते अकराचा जो टायमिंग आहे त्यामध्ये ती पूर्ण कुटुंबाची जबाबदारी सांभाळून मग बाहेर पडत असते. तशी मलाही जबाबदाऱ्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या सांभाळून मी हे सगळं करण्याचा प्रयत्न करते आणि कुठेतरी कधीतरी चुकताही, कधीतरी मग काहीतरी मागेही राहून जातं. परंतु मी ॲट the end स्वतःला हेच सांगते की तू माणूस आहे आणि काहीतरी तुझ्याकडून राहून जाणार आहे, त्यामुळे जेवढं करते तेवढं सफिशियंट आहे.
परंतु मला एक सांगा का तुम्ही जे पॅशन निवडलेलं डॉक्टरकी, त्यानंतर तुम्ही राजकारणात आल्यात, मग आता तुम्ही प्राधान्य राजकारणाला देताय, तर मग तुमचं स्वप्न कुठेतरी मागं राहतंय का?
हम्म. नाही, स्वप्न माझं मागे राहत नाही. जसं आता मी अ, माझे मिस्टर जे आहेत ते डेंटल सर्जन आहे आणि त्यांच्याच वरती माझी ओपीडी आहे. तर आमच्या क्लिनिकला दोन सिस्टर असतात. तर पेशंट आलं तर, तर मला कॉल केला जातो की तुमच्यासाठी पेशंट आहे आणि मी ॲज अ न्यूट्रिशनिस्ट म्हणून किंवा डायटिशियन म्हणून काम करते. तर मला जर पेशंट असतं ते कॉलवरच असतात किंवा असं असं पेशंट आले तुमच्यासाठी किंवा आपल्या सभोवतालचे जे हॉस्पिटल आहेत पेरिफेरीचे मोठे मोठे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, तर तिथे सुद्धा मला कधी गरज लागली एखादं बीपीचं, हायपरटेन्शनचं किंवा एखादं पीसीओडीचं, पीसीओएसचं किंवा थायरॉइडचं पेशंट असेल किंवा पोस्ट ऑपरेटिव्ह पेशंट असेल, त्याच्यासाठी जर प्लॅन पाहिजे असेल तर मला तिथं क- बोलवलं जातं आणि मी ते तशा पद्धतीने तीच माझी जबाब जबाबदारी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते आणि मला त्याच्यातूनही आनंद मिळतो. कधी-कधी पूर्ण दिवसभर इथे दोन वाजता काम करून मला दोन वाजता एक पेशंटची अपॉइंटमेंट असते, ते सुद्धा करायला जावं लागतं. मग कधी-कधी माझं डाएटच बाजूला राहून जातं आणि दोनचा जो जेवणाचा टायमिंग आहे तो पूर्णपणे विस्कळीत होऊन जातो.
म्हणजे तुम्ही तुमचं पॅशन देखील तेवढ्याच आवडीने जपताय.
हो, हो, हो.
ताई, भविष्यात तुमचं मोठं स्वप्न आणि उद्दिष्ट काय असणार आहे?
मला लोकांनी ज्या अपेक्षेने निवडून दिलेलं आहे त्या अपेक्षांवरती उतरण्याचा मी रोज अ, प्रयत्न करत असते, कारण दिवसभराचं उद्दिष्ट तर हेच असतं. आणि मोठं स्वप्न म्हणाल तर रा नारायणगावसाठी जे आहे ते म्हणजे आपलं नारायणगाव एक आदर्श गाव म्हणून समाजासमोर यावं असं मला वाटतं. आणि नारायणगावचे जे मोठे मोठे प्रश्न आहे, घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा सांडपाणी व्यवस्थापन असेल, आपण पाहतोय की नारायणगाव इतक्या मोठ्या भयंकर पद्धतीने वाढतंय, कारण नारायणगावमध्ये वातावरण छान आहे किंवा व्यवसायासाठी लोक लांबून लांबून किंवा आज आजूबाजूचे लोक जे आहेत ते नारायणगावमध्ये स्थायिक होण्यासाठी येतात. मग नारायणगावची त्या पटीत लोकसंख्या वाढते, ग्रामपंचायतीकडून लोकांच्या अपेक्षा वाढतात कचऱ्यासाठी, मग त्या प्रमाणात कट पटीत कचराही जास्त होतो, सांडपाणी जास्त होतं. मग ते एक मोठा प्रकल्प म्हणून तो ते एक व्यवस्थापन व्हावं अशी मला इच्छा आहे आणि माझं स्वप्न देखील आहे. आणि त्याचप्रमाणे स्त्रियांच्या बाबतीत महिला सशक्तीकरण, आर्थिक सक्षमीकरण व्हावं अशासाठी सुद्धा मी प्रयत्नशील असेल. किंवा कारण मी पाच वर्षात येऊन काय केलं हे सहाव्या वर्षी मला स्वतःलाही सांगायला छान वाटलं पाहिजे की मी असं असं अमुक अमुक काम केलं, किंवा या लोकांसमोर सुद्धा एक उदाहरण किंवा एक्झाम्पल सेट झालं पाहिजे की महिला सरपंच,
जसं की जसं की बाबूभाऊ पाटे आजही लोकांपर्यंत एक उदाहरण म्हणून आहेत.
येस, हो हो,
जरी ते आज उपसरपंच म्हणून असेल तरी देखील लोकांपर्यंत ते एक छान उदाहरण आहेत.
नेहमीच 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 असतात, कारण ते एवढा वेळ देऊ शकतात समाजाला, कारण प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणं, तेवढा वेळ देणं, स्वतःची तब्येत कितीही म्हणजे चांगली नसली, काही झालं तरी ते नेहमीच वेळ देत असतात. आणि माझ्यासाठी माझे वडील बंधू म्हणून आणि मार्गदर्शक म्हणून नेहमीच माझ्या पाठीवर त्यांचा हात असतो. अजून एक आपल्या जे मुख्यमंत्री पंचायत राज अभियान असं जे सुरू झालेलं आहे, हा शंभर दिवसांचा अभियान आहे आणि या अभियान या अभियानाअंतर्गत नारायणगाव ग्रामपंचायत या स्पर्धेमध्ये उतरणार आहे. ग्रामपंचायत नारायणगाव सगळ्याच बा बाजूने किती योग्य आहे किंवा किती छान प्रकारे काम कार्यपद्धती आहे, काम करते, हे जे आपण त्याच्यामध्ये मांडणार आहोत. आणि हा जो हे जी स्पर्धा आहे यामध्ये ग्रामपंचायतला बक्षीस सुद्धा मिळणार आहे. तर मोठ्या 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 अमाऊंटचा निधी जो आहे तो आणण्याचा प्रयत्न या वर्षी आपण करणार आहोत.
ताई, सरपंच झाल्यापासून तुमचा जो काही कालावधी गेलाय त्यामध्ये अनेक पत्रकारांनी तुमच्या मुलाखती घेतल्या असतील.
तर ही तुमची नक्की कितवी मुलाखत आहे?
खरं सांगायचं झालं तर ही माझी पहिलीच मुलाखत आहे, कारण निवडून आल्यापासून आणि ही जवळपास आता दोन वर्ष होत आली, त्यामुळे ही पहिली मुलाखत आहे. तसं मी भाषणांच्या माध्यमातून आणि माझ्या बाईट्सच्या माध्यमातून समाजासमोर व्यक्त होतच असते, परंतु ही जी मुलाखत आहे ती खूप सुंदर पद्धतीने या ताईंनी माझी घेतली. आणि एक महिला पत्रकार मी नेहमीच असं मला वाटायचं की कोणीतरी आपल्या आसपास महिला पत्रकार असावी आणि ते व्यक्त होण्याचे व्यासपीठ आहे ते मला यांच्या थ्रू मिळालं, त्यामुळे मी त्यांचे सुद्धा खूप आभार व्यक्त करते. कारण कधीच मला असा अप्रोच कोणी केला नाही किंवा अशी संधीच माझ्यापर्यंत आली नाही आणि यांच्या माध्यमातून ही मला मिळाली, त्यासाठी मी त्यांचे सुद्धा खूप ऋण व्यक्त करते.
ताई, तुम्हाला आभार मानायचे असतील तर कोणाचे आणि धन्यवाद कोणाला देणार?
आभार म्हणाल तर माझं कुटुंब जे आहे, कारण मी आता ही जी वेळ आहे संध्याकाळची वेळ आहे आणि माझे कुटुंब आहे जे त्यामध्ये माझे सासू असतील, माझे जाऊबाई असतील किंवा माझे दीर, माझे मिस्टर जे आहेत नेहमीच मला पाठिंबा देत असतात. कारण एवढ्या मोठ्या गावची सरपंच होणं आणि ते नेतृत्व करणं, त्यामागे कुटुंबाची साथ नसेल तर ते पॉसिबलच नाही. त्यामुळे मला कुटुंबाची साथ आहे. तसेच माझे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मार्गदर्शक बाबूभाऊ असतील, माझे सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी, मग ते प्रशासन विभागातील किंवा आरोग्य विभाग, पाणी विभाग, वीज विभाग, सगळ्याच विभागातले कर्मचारी, तसेच माझे सहकारी महिला सदस्य, पुरुष सदस्य यांची सगळ्यांची मला खंबीर साथ आहे. त्यामुळे मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते आणि संपूर्ण गावकऱ्यांचे, माझ्या सर्वच नारायणगावकरांचे मनापासून धन्यवाद सुद्धा व्यक्त करते.
नक्कीच एवढ्या मोठ्या गावाचा डोलारा सांभाळणं म्हणजे काही खरंच सोपी गोष्ट नाहीये. आणि आज ताईंना खूप काही व्यक्त झाल्यात त्या, त्यांनी खूप काही गावाबद्दल माहिती दिली आहे, सांगितली आहे. आणि हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर aawajbharti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.